पाजावर आंघोळ करतो आणि खाली जे पाट्या मारतो त्याच्यात पाणी साठवून करतो ते जनावर पाचतू घराला वाचलेला पाणी नसते आम्हाला दिवस दिवसभर घालावं पाण्यात कोणत्याच याची व्यवसाय नाही सर सेंदूर आणावं लागते दिवसभर त्याच्यातच उन्हाळा भर तसंच लागत आणि याचं ला। परिणाम महिलावर पुरुष शैक्षणिक मुलावर यांचा परिणाम होते सर कारण आम्हाला दरवर्षी ह्याच सामन्याचा सामना करावा लागतो पाण्यासाठी कारण याच्यासाठी मग दिवसभर काम करणं किंवा पाणी अगर भरण्यासाठी दिवसभर थांबावं लागतो कारण टँकरचं कुठलं वेळ नसतो कधी येईल किंवा कधी जाईल त्या पाणीच पा लाईटचा प्रॉब्लेम होऊ शकतो त्याच्यासाठी आम्हाला जेव्हा टँकर येईल तोपर्यंत आम्हाला घरीच थांबावा लागतो पाईपलाईन वगैरे ते जल स्वराज्य या प्रकल्प योजनेमध्ये आमचं गाव निवड झालेलं त्यांचं काम झालेलं पण तो पुढल्या आतापर्यंत पाणी आलेलं नाही ते सक्सेस झाले नाही जलजीवन मिशन अंतर्गत जे योजना आहे ती आमच्यापर्यंत आणखी पोहचलेली नाही पंच्याहत्तरवा दिवस आपण महोत्सव साजरा करतो आमच्यासाठी तो कुठल्याही प्रकारे काही नाही कारण आम्हाला हर एक दिवस उन्हाळा लागला की सारखे दिवस येतात ते वा असो की कुठला को, योजना कुठल्या प्रकारे कुठे राबत असो ते आम्हाला कुठला प्रयत्न नाही आम्हाला फक्त उन्हाळ्यामध्ये पाणी हे महत्वाची बाब आहे